नमस्कार, आज आपण पाहणार आहोत भारतातील 3 बेस्ट डान्सर जे त्यांच्या जबरदस्त टॅलेंटने पूर्ण जगाला घायाळ करत आहेत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये तुमचा फेवरेट डान्सर नक्की सांगा. आपला पहिला डान्सर म्हणजे डान्सचा देव प्रभुदेव. त्याची स्टाईल, फ्लेक्झिबिलिटी आणि एनर्जी पाहून कोणालाही थक्क व्हायला होतं. मुक्का ला मुकाबला, उर्वशी हे त्यांचे काही आयकॉनिक डान्स नंबर आहेत. प्रभुदेव हे भारताचे मायकल जॅक्सन मानले जातात. दुसऱ्या क्रमांकावर येतो आपल्या सगळ्यांचा आवडता hrithik roshan. त्याच्या स्मूथ मूव्ह, जबरदस्त एक्सप्रेशन आणि परफेक्ट ग्रेसमुळे तो एक संपूर्ण परफॉर्मर मानला जातो. एक पल का जीना आणि बँग बँगमधील त्याचे डान्स आजही लोक आवर्जून पाहतात. आता तिसऱ्या क्रमांकावर आहे नवा superstar dancer Tiger Shroff. Martial arts आणि डान्स यांचं कॉम्बिनेशन म्हणजे Tiger. तर हे होते भारतातील टॉप 3 बेस्ट डान्सर्स. तुमचं मत काय आहे? तुमचा आवडता डान्सर कोण? कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.